आजच्या स्पर्धात्मक काळात आपल्याला टिकून राहण्यासाठी काही कौशल्य आत्मसात करावी लागतात. विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मक वृत्ती निर्माण करून विद्यार्थ्यांना करिअरच्या जास्तीत जास्त संधी उपलब्ध करून देणं, विद्यार्थ्याला भारताचा सक्षम नागरिक तयार करणं या हेतूनं स्पार्क कोचिंग क्लासेसची स्थापना करण्यात आली असून आम्ही विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलो आहोत इयत्ता पाचवी ते इयत्ता 10वी महाराष्ट्र स्टेट बोर्ड आणि CBSE board क्लासेस. तसेच इयत्ता तिसरी चौथी विद्यार्थ्यांना मंथन परीक्षा तर इयत्ता पाचवी आणि आठवी विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप परीक्षा, नवोदयची परीक्षा, इयत्ता आठवी विद्यार्थ्यांना NMMS परीक्षा मार्गदर्शन, तर इयत्ता नववी आणि दहावीमधील विद्यार्थ्यांना JEE आणि नीट परीक्षेच्या दृष्टीनं तयारी आम्ही करून घेतोच. त्यासाठी शिक्षण क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असणाऱ्या तज्ज्ञ शिक्षकांकडून सर्व परीक्षांची तयारी एकच छताखाली. क्लासची वैशिष्ट्ये: अद्ययावत क्लासरूम, CCTV कॅमेरे आणि ई लर्निंग सुविधा उपलब्ध. इयत्ता पाचवी ते दहावी छापील नोट्स, दर शनिवारी विद्यार्थ्यांची परीक्षा, गणित आणि विज्ञान विषयाचे दररोज मार्गदर्शन, मराठी, हिंदी, इंग्रजी विषयाचं व्याकरण वर्षभर सराव, इतिहास, भूगोल महत्त्वाच्या प्रश्नांची तयारी.
My name is Rutuja Shashikant Maske. I am studying in 7th standard. First, I am telling about me. I have a very bad condition in my math subject. I cannot solve a math question, but later I join a Spark Academy in Saradwadi. I can solve a one question within a 1 minute, and it's very easy. The class teachers gives me notes. I am study through the notes. It's very easy to study, but later in exams I score a very good marks. Thank you for the teachers and supporters, Mr. Sachin Sarode sir, Mrs. Usha Sarode ma'am, Mrs. Ashwini Gaikwad ma'am, and Mrs. Yogita Sarode ma'am. Thank you, Spark Academy.
नमस्कार, माझे नाव दीक्षा संतोष सरोदे. मी आता दहावीत शिकत आहे. मला दहावी या इयत्तेसाठी शिकण्यात प्रवेश घेण्यासाठी मी स्पार्क अकॅडमी क्लासेस या क्लासेसमध्ये प्रवेश घेतला. मला इथे आल्यानंतर जाणवले की ह्या क्लासमध्ये शिकवण्याची पद्धत खूप वेगळी आहे व ती पद्धत मुलांना शिकताना खूप इझी जाते. त्यामुळे मला हे क्लास आवडतात. फॉर एक्झाम्पल, गणितातले आपल्याला जर काही डाऊट असतील तर मॅडम ते खूप इझी प्रमाणात क्लिअर करून देतात. इंग्लिशचं जर काही ग्रामर अडत असेल तर सर आपल्याला खूप इझी प्रमाणात ते समजून सांगतात. फॉर एक्झाम्पल, टेन्सचे रूल ते असे आपल्याला खूप अवघड वाटतात, पण सर ते इझी अँड क्विक पद्धतीत आपल्याला समजून सांगतात. आणि सायन्समध्ये जर आपल्याला काही डाऊट्स अडले तर मॅडम आपल्याला ते न कंटाळता खूप भारी पद्धतीने शिकवतात. ह्यामुळे मला हे क्लासेस खूप आवडतात. Thank you.
माझे नाव चैताली पंढरीनाथ गोरडे. मला दहावीला 92.20% होते. मी दहावीचा अभ्यास वेळापत्रक बनवून केला. क्लासबद्दल, क्लासमध्ये सर भरपूर तयारी करून घेतात, तसेच मॅथ्सचे एक्झाम्पल डेली सोडवून घेतात.
कसे आहेत आणि कोणते कोणते टेक्स्टबुक तू रेफर केले?
मी SSCचा अभ्यास करताना आपले स्टेट बोर्डचे जे टेक्स्टबुक आहेत तेच रेफर केले.
आणि अभ्यासासाठी किती वेळ दिला?
मी अभ्यासासाठी क्लासमध्ये 2 तास आणि घरी गेल्यावर 2-3 तास करायचे.
दहावीच्या विद्यार्थ्यांना काय मार्गदर्शन करणार, काय सांगशील?
आपण रोज टाईमटेबलनुसार अभ्यास केला तर अभ्यास काही एवढा अवघड नाही आहे, पण आपण सरांचं प्रामाणिकपणे ऐकलं पाहिजे आणि त्या पद्धतीने तयारी केली पाहिजे.
स्पार्क कोचिंग क्लासेस 2006मध्ये या क्लासची स्थापना करण्यात आली. मुख्यतः अप्रगत विद्यार्थ्यांना प्रगत बनवणे आणि समाजातील तळागाळातील विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात आणण्यासाठी आपण हा क्लास सुरू केलेला आहे. या क्लासमध्ये इयत्ता तिसरी चौथी मंथनचे अभ्यासक्रम, तसेच इयत्ता पाचवी ते आठवी स्कॉलरशिपचे अभ्यासक्रम, इयत्ता पाचवी आठवी नवोदय परीक्षेची तयारी आणि इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी नीट JEEच्या दृष्टीने आपण क्लासमध्ये तयारी करून घेतली जाते. मग यामध्ये गणित, इंग्रजी, विज्ञान या विषयामध्ये सखोल पद्धतीने मुलांना या गणित, इंग्रजी, विज्ञानाचा पाया कसा पक्का करता येईल या दृष्टीने आपण प्रामुख्याने शिकवतो. मग आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना नीट JEE परीक्षेच्या अभ्यासाची तयारी कशी करावी याविषयी मार्गदर्शन केलं जातं. क्लासमध्ये इयत्ता पाचवी ते आठवीच्या स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त विद्यार्थी स्कॉलरशिप परीक्षेमध्ये कसे येतील या दृष्टीने आपण प्रयत्न करत असतो. तसेच काही मुलं असे असतात की ज्यांना अभ्यासाची आवड नसते किंवा अभ्यासात ते मागे असतात, मग अशा विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं जातं, त्यांना मोटिवेट केलं जातं, जेणेकरून ते या शिक्षण प्रवाहात आले पाहिजे. या दृष्टीने आपण क्लासचा स्थापना करण्यात आली.
शिक्षण क्षेत्रात स्वतंत्र योगदान द्यावे या हेतूनं स्पार्क कोचिंग क्लासेसची स्थापना करण्यात आली असून 2009 ते 2023 या कालावधीत आमच्या पाचवी आणि आठवीमधील विद्यार्थ्यांनी स्कॉलरशिप परीक्षेत यश संपादन केलं असून इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी गुणवत्ता वारंवार सिद्ध करून दाखवल्या आहेत. तर मग चला, आपले भविष्य अधिक उज्ज्वल करण्यासाठी आजच स्पार्क कोचिंग क्लासेसला भेट द्या आणि आपले ॲडमिशन निश्चित करा. संपर्क: आमची मुख्य शाखा स्पार्क कोचिंग क्लासेस, एकनाथ पठारे वस्ती, चंदननगर, पुणे. शाखा नंबर 2, स्पार्क अकॅडमी, Saradwadi, Punenagar road, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक सरोदे SM 9049683276, सरोदे US 9359825995 आणि गायकवाड AA 9975598851. धन्यवाद.